सुप्रभात मंडळी, सुप्रभात. मी स्वप्नील कात्रड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. सर्वप्रथम मंडळी तुम्हाला नूतन वर्षाच्या, नवीन वर्षाच्या, इंग्रजी नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी तुम्ही सगळ्यांनी काल 2025ला निरोप दिलात, आज 2026चं स्वागत करतायत चांगल्या आनंदाने, उत्साहाने, नवीन काही संकल्प घेऊन तुम्ही या वर्षाचं स्वागत करताय. तुमचे सगळे संकल्प पूर्णत्वास जावेत, तुम्हाला यश, भरभराट सगळं काही भेटो ही सदिच्छा करून आपण आपल्या व्लॉगला आजची सुरुवात करत आहोत. तर काल मंडळी बघा आपण सारवण केलं होतं अंगणाचं, खूप छान दिसलं होतं. आज पण लवकर उठलो, समीक्षा लवकर उठली, सगळ्या झाडांना आज सगळी आपली आळी पण सगळी कंप्लीट झालेली आहेत, आळी पण आपल्याला सगळ्यांना केलेली आहेत. आणि मग काय केलं, थोडंसं आळी केली, पाणी. आणि सर्वात प्रथम म्हणजे आमची श्रद्धा अंधश्रद्धा म्हणा काही म्हणा, आम्ही बागेत काम करत होतो आणि बोललो आज नवीन वर्षाचं काहीतरी गोड खाऊया खाऊया. तर नेमका चिकू होता आमच्या चिकूच्या झाडाला आलेला, तो चिकू मस्त भेटला आणि पिकलेला अक्षरशः. शक्यतो आम्हाला झाडावरचा पिकलेला चिकू भेटत नाही, पण तो भेटला आणि अक्षरशः अप्रतिम गोड लागला आणि मस्त. खरंच नवीन वर्षाची सुरुवात आमची गोड झालेली आहे. काही पाणी वगैरे पिण्यापूर्वीच आम्ही तो प्रसाद खाल्लेला आहे. याला श्रद्धा म्हणा, अंधश्रद्धा म्हणा, मान्यवर आहे, पण मस्त आमची सुरुवात तर गोड झालेली आहे आणि तशीच तुमची सुरुवात देखील गोड झालेली असावी असं मानून आपण आपल्या व्लॉगला सुरुवात करतोय. हे बघा सकाळ सकाळी आता पाणी तापत ठेवलं आहे. चला हे बघा आजीबाई शेकतायत, मुलं झोपलेत अजून. आणि हे बघा मग चिकू आपण असे काढलेले आहेत. हे बघा 15-16 चिकू आहेत, ते आता तांदळात ठेवायचे, पण आम्हाला पिकलेला तयार झालेला चिकू भेटला. तर चला आता मंडळी जाऊया जरा दुकान जाऊन येतो. वातावरण पण छान आहे, सगळी झालेली आहेत मोस्टली आपली. तुम्हाला म्हणलं 70% कामं झालेलीच आहेत, 70-80% कामं झालेली आहेत. हां आता हे बारीक जे गवत हिरवळ दिसतं ते आता काय ते उन्हाने सुकेल आणि ते एवढं आता काय वाढणार नाही, झाडांना त्रासदायक ठरणार नाही. तर चला आता जरा जाऊन येऊया वरती दुकानात. हे बघा इथे पण इथपर्यंत समीक्षेने सारवलं होतं. तुम्ही आलात त्या दिवशी परिस्थिती बघितली होती घराची, आणि आजची परिस्थिती बघा काय फरक आहे ते तुम्हीच सांगा. <laughs> चला बघा धुकं किती आहे रस्त्यावर बघा.
हा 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 हा, छान मस्त धुकं आहे. धुक्यात वाट शोधित चाललो. बघा ही मस्त सफेद फुलं. हे कशी वाटतात ना व्हिडिओमध्ये, एकदम असं बर्फ पडला असं. चला जरा वरती दुकान जाऊन या. हे काकांच्या दुकानात बिस्किट वगैरे भेटतात, बाकी काय तुम्हाला दुसरं काय पाहिजे असेल त्या व्यतिरिक्त किराणा वगैरे तर वरतीच भेटतो. आमची रिक्षा बघा, रस्त्यावर क्लिअर दिसते रे. आमचं घर पण बघा कसं दिसतंय. हा रोड, इथे रिक्षा.
घर पण मस्त दिसते ना.
चला सकाळी सकाळी मॉर्निंग वॉक. चला रुपेरी वाळूत मडाच्या बनात ये ना, मिठीत ये ना जवळ. हे बघा मंडळी, ही फुलं, वा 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 वा,
माझा व्हिडिओ चला उभा उभा.
छान. कसली फुलं आहेत मंडळी तुम्ही सांगा कमेंट करून.
चला तुझी व्हिडिओ काढत नाही माझा.
सकाळी बघा लालपरी आली आहे मुरड्यात आमच्या, धोक्यातून आली लालपरी.
धुक्यात आली, धुक्यात
चाललेत सकाळी लोक शाळेला, कामावर. आंबे, इथे पुढेच एक गाव आहे आंबे.
आंबया आंबया
आंबया. चला आपण दुकानात जाऊ. खेडेकर वाडी आहे ही, खेडेकर. एक रिक्षा यांची जुनी झाली, MH 08.
ते असं उडी इथंच भेटतं गावच्या ठिकाणी, मुंबईला नाही भेटत.
भेटतं ना काय काय ठिकाणी.
नाही मुंबईला.
तर मंडळी मी होतो आपल्या गावी, होतो म्हणजे आहे अजूनसुद्धा. तर नवीन वर्षाच्या शुभेच्छा झाल्या, नवीन वर्ष साजरं केलं, आपल्या जागेवाल्या बाप्पाला नारळ देऊन झाला. जागेला आम्ही दरवर्षी येतो, अमावस्या पौर्णिमा वगैरे काय बघत नाही. ज्या वेळेला आमचं सगळं गवत काढून होतं तेव्हा आम्ही श्रीफळ अर्पण करतो आणि निघतो. तर चला मंडळी आता निघूया, आता निघायची वेळ झाली. आता जातोय आपल्या गावदेवीचं दर्शन, ग्रामदेवतेचं रामवर्ध श्री रामवर्धनीचं दर्शन घेऊया आणि निघूया पुढच्या प्रवासाला. कारण आपल्याला पूर्ण आता गोंधळ आहे आज आपल्या गावचा, बिरमणीचा, तर तिथे निघालो आहे. तर चला, सगळं झालं व्यवस्थित, जागेची साफसफाई वगैरे सगळं सगळं क्लीनलीनेस करून झालं. आता आपलं निघालो आहे आपल्या देवीचं दर्शन घ्यायचं आणि निघायचं आपल्या पुढच्या प्रवासाला. तर चला मंडळी, नवीन वर्षाचा आपण प्रवास चालू करतो आहे. नवीन वर्ष इथे देखील आपण काल जुन्या वर्षाला निरोप देऊन आज 2026मध्ये आपण चाललो आहे बिरमणीला. इथनं पाय निघत नाही अक्षरशः. सगळं सगळं आज सगळं काम झालेलं आहे आपलं. आता चला, आता मस्त आपल्या वास्तूला पण आपल्या बरं वाटलं असेल. चला, 4 दिवस आपला आवाज. चला, आता काय करणार, वारंवार यायला नाही जमत, काय करणार. ठीक आहे, काय हरकत नाही, जाऊया आता. ए अरे, आपल्या गणपती
एवढं सगळं बस बस बस.
आपल्या ग्रामदेवतेचं दर्शन घेतलं, रामवरदायिनीचं, आणि आता निघाले पुढच्या प्रवासाला. तर चला, छान मस्त की पुढच्या प्रवासाला सुरुवात करू आता. आता इथनं तर निघालो आहे आपण. चला.
थांब, तिथं वरती नको.
नवीन वर्षाला आपल्या मुरडे गावातच होतो, तर अनायसे सर्व देवतांच्या पाया पडलो. विठ्ठल रखुमाई मंदिर हे बघा. आणि आज गुरुवार आहे म्हटल्यानंतर स्वामी समर्थांचं पण दर्शन झालं. चला, किती छान योग आहे, दिवस चांगला गेला आपल्या. रामवरदानीचं दर्शन घेतलं पहिल्यांदा, विठू माऊलीचं दर्शन घेतलं, श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं आणि आता चाललो आहे परत. चला.
आम्ही बाबा इथं बघा, हे खामचिकी खेळत होता.
खामची की, अरे मस्त बघा.
आणि तिथं लगोरी खेळतोय बघा या प्लेस मध्ये. लगोरी. आणि असं समोर क्रिकेट.
दक्ष आठवणी आहेत. दक्ष आठवणी आहेत <laughs> या मित्रांबरोबरच्या. चला, आता जाऊया घरी.
बिटूक बिटूक.
खेडमध्ये एक प्रसिद्ध दुकान होतं आपला बाजार, ते खाली होतं, खालच्या ST स्टँडला. आता त्यांनी आज नवीन इथे ओपनिंग केलेलं आहे, नवीन बांधलेलं आहे आणि त्यांच्यामध्ये आज त्यांचं ओपनिंग होतं आज 1 तारखेला. आलेलं आहे आपण त्यांच्या चहाच्या नाही, सॉरी, म्हणजे डीमार्ट कसं आहे तसं आहे. छान नवीनच बांधलं, आजच ग्रँड ओपनिंग झालेली आहे. अरे मस्त छान. आपल्या खेडमध्ये पण आता मोठं म्हणजे एकदम डीमार्टच्या धर्तीवरचं शॉप बघायला भेटेल, आपला बाजार. यांची एक महाडला पण शाखा आहे. तर चला, खूप छान आहे, खूप मोठं ग्रँड ओपनिंग केलं त्यांनी आज सकाळी. चला, आता आपण जाऊया आपल्या रिक्षा पार्किंगला वगैरे. खेडमध्ये प्रथमच एवढं मोठं हे केलेलं आहे. हे बघा, पार्किंग वगैरे सगळं.
छान पार्किंग पण चालू केलं आहे. तर मंडळी, आज आपण आता निघता निघता सगळेच देवदर्शन करतोय. आपल्या मुरड्यामधलं देवदर्शन झालं, आता आपल्या खेडच्या काळकाई मातेचं दर्शन घ्यायला आलो आहे भरण्यामध्ये, कारण ह्या रस्त्यानेच जायचं आपल्याला पुढे मुंबई गोवा हायवेने. आपण येत नाही वारंवार, असं आलो की वर्षातनं एकदा येतो. आता आलो आहे तर जाऊया, ओटी पण भरूया देवीची, कारण मग परत मग नवरात्रीला वगैरे येणं जमत नाही आपल्याला. तर मग आता आलं की एकदा सगळं देवदर्शन करून जायचं. आणि आज नवीन वर्षाचा नवीन दिवस पण आहे, तर आपलं दर्शन घेऊन जाऊया. श्री काळकाई देवी मंदिर. चला, आपला आधीचा पण एक व्हिडिओ आहे चॅनलवर आपल्या. बस बस.
चला सेल्फी करायचा.
बघा काळकाईचं मुख्य मंदिर, म्हणजे जुनं मंदिर,
खूप जुनं आहे.
हा हायवे आला ना इथनं, मग आतमध्ये घेतलं.
निघता निघता 6 वाजले.
चला आता चाललो आपण.
यमुनेच्या तीरी काळ काळीला बरी.
5:30 झाले.
ते 6 वाजले. बोलायला पोचता पोचता 7 वाजले.
मंडळी, आता पोलादपूरला आलोय आपण. 6:30 झालेत आणि थोडा आता भजीपाव, कारण आज घरात आम्ही नाश्ता वगैरे काय केला नाही, असेच आलोय.
समजलं का तुला? दक्षू आहे म्हणून बोललो.
तर चला बोललो आज काहीतरी खाऊया.
फक्त इच्छा.
चहा चहा तर पियाची तलप आलीच आहे. एक चहा पियालो आपण इथे
हा
आपण बाजारवाल्यांच्या इथे. दक्ष कुठे झोपलाय? मस्त आरामशीर.
कम्फर्टेबल होते ना.
घाटाला गाडी चालली आहे. गाडी जाऊ दे घाटाला ग, गाडी जाऊ दे घाटाला. काहीतरी काय
शिटी वाजली, गाडी सुटली,
ए शिटी वाजली, गाडी सुटली वर.
गाडी सुटली
ओरी जरा जपून दांडा धर, ओरी जरा जपून दांडा धर, ओरी जरा. आम्ही गाणी कसली बोलतोय बघा. मस्त एन्जॉय करत चाललोय. छान
मौसम मध्ये चाललोय मी. मौसम
मौसम मौसम. दक्ष आता झोपलेला खाली.
मंडळी, समोर अभेद्य असा किल्ला दिसतोय आपल्याला.
हा, मला दिसला बाबा. लाईट नाही ना पण प्रतापगड होती.
नाही, लाईट आहे ना प्रतापगडावर. घरं आहेत बाळा, हॉटेल आहेत प्रतापगडावर. आता मंडळी 6:45 झालेत आणि आम्ही पोहोचलोय वाड्यावर. सातारा जिल्ह्यामध्ये एंट्री केलेली आहे. <laughs> बघा पाठीमागे बघाल तर वरती तिकडे वरती लाईटी दिसतात ना, प्रतापगड किल्ला इथनं 5 किलोमीटर अंतरावर आहे.
ब्रेक टाकून पण गाडी चालली पुढे जाते,
नाही जात ना?
पुढे जाते गाडी.
आलं आपला गाव जवळ आला. बघा
कात्रट वस्ती, आपले कात्रट वस्तीत आपले सुस्वागतम.
गाव दिसायला लागला आपलं, बिरमणीचं देऊळ दिसायला लागलं. बघा बघा आपलं देऊळचं बघा, देऊळ कळस दिसायला लागला. हा थंडी पण एवढी आहे.
एक्साइटमेंट, एक्साइटमेंट होते.
<laughs> चला आपलं घर आलेलं आहे जवळ, मस्त की झालं, आलो आम्ही सुखरूप.
हे फोर व्हीलर. आनंदच आनंद.
हे ओरडू नका, देवापाशी नाव
हे ना
त्यांच्या आईला गावातली सगळीच लोक बाहेर होती.
आता काय फुल एकदम आई आई.
आपलं देऊळ कसं सजलंय छान. आता उद्या इकडे जत्रा भरेल, बगाड असेल इकडे उद्या 12 वाजता. आता गोंधळाची तयारी, तर गाव हळूहळू हळू भरेल. बघा आमच्या देवाची काठी. आता आजूबाजूच्या शिवाच्या काठ्या येतील, आजूबाजूचे गाव भेटीला येतील. उद्या इथे बगाड लागेल आणि मग त्यावेळेचा काहीतरी रुबाब म्हणजे म्हणतात ना, एक वेगळंच असेल, दिमागदार सोहळा असेल. थंडी भरपूर आहे मंडळी. चला जाऊया. आमच्या रिक्षा आता आमची सोनपरी पण इथं लागली, उभी राहिली. ही आमची घरं. आता आमची पण सगळी माणसं हळूहळू हळू येतील. हां, <laughs> महाबळेश्वरात आहेत ना अर्धी, कोण पुण्याला आहे, येतील सगळे आता हळूहळू. हां चला.